जायचंय.
जायचं.
हा, इथे थांबलं म्हणजे काय आहे?
न्यु आदर्श ज्वेलर्स भव्य सुवर्ण बचत योजनेच्या चौथ्या टप्प्यातील आज आपण दहावी सोडत काढत आहेत. प्रथम विजेत्यास स्प्लेंडर गाडी दिली जाईल, Hero Splendar, व त्या लगतच्या एक मागील व एक पुढील अशा दोन विजेत्यास पुढील एक हप्त्यात सूट असेल. आज आपण सलग पंचावन्न महिने पंचावन्नव्या गाडीचं वाटप करत आहेत.
मुलगी आहे का? एक मुलगा, एक मुलगी. कितवीला आहे? दहावी.
या एकदा हंडा चेक करून घ्या तुम्ही, पहिल्यांदा आला तुम्ही तुम्ही या तिकडे कॅमेऱ्याच्या पुढे चेक करा, हे काही कुठं आहे का आतून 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 बघा तुम्ही बघा. हा, हात फिरून बघा मधून असं पलटा करून, हा काय आहे का इकडं तिकडं.
बस.
महिन्याला किती बरं झालं.
मिक्स करतो, सगळे एकत्र व्हावे असे. ये दिदे पुढं. बाई अशी पाठीमागे सर. तर तिकडे राहू दे, तिकडे राहू दे. हातात काही नाही दाखव तिकडे कॅमेऱ्याकडे. उजवा हात दाखव फक्त ते. हां, फिरव आणि एक काढ.
एकच करा.
तीनशे एकोणचाळीस गाडीसाठी तीनशे एकोणचाळीस.
गायकवाड वैशाली समाधान, वाशी. एकच मिनिट थांब.
तीनशे एकोणचाळीस गाडी स्प्लेंडरसाठी गायकवाड वैशाली समाधान, वाशीमध्ये, वाशीचे आहेत ते, वाशीत दुकान आहे त्यांची. आणि तीनशे चाळीस पवार संदीप मुरलीधर, हे निपाणी वडगावचे आहेत. चार हजार रुपयाच्या एक हप्ता सूटसाठी तीनशे चाळीस नंबर पवार संदीप मुरलीधर, निपाणी वडगाव. गाडीसाठी गायकवाड वैशाली समाधान, वाशी, जिल्हा धाराशिव. आणि एक चार हजारासाठी आणखी तीनशे अडोतीस नंबर कदम मारुती योगीराज. तिकडचे बरोबर? एक मिनिट हा. कदम मारुती योगीराज तीनशे अडोतीस नंबर एक हप्ता सूटसाठी.
लोटा पश्चिम.
लोटा पश्चिम चार.